आरती श्री स्वामी समर्थांची. आरती स्वामी राजा, कोटी आदित्य तेजा, तू गुरु माय बाप, प्रभो आजानुभुजा, आरती स्वामी राजा. पूर्ण ब्रह्मनारायण देव स्वामी समर्था, स्वामी समर्था, कलयुगी अक्कलकोटी आले वैकुंठनाथ, वैकुंठनाथ, आरती स्वामी राजा. लीलेया उद्धरिले भोळे भाबडे जन, बहु तीव्र साधकासी केले आपुल्या समान, आरती स्वामी राजा. अखंड प्रेमे राहो नामी ध्यानी दयाळा, सत्यदेव सरस्वती म्हणे आम्हा सांभाळा, आरती स्वामी राजा. कोटी आदित्य तेजा, तू गुरु माय बाप, प्रभो आजानुभुजा, आरती स्वामी राजा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सद्गुरूंचा लोभ. माझ्यावरी खरोखरी सद्गुरूंचा लोभ भारी, सर्वांवरी खरोखरी सद्गुरूंचा लोभ भारी. चुकता जरी मी वेळोवेळी प्रेमे दृष्टीने भक्ता न्याहाळी, करुनी ठेविता वाट मोकळी नवलाची माझेवरी. नसता काही माझी योग्यता अथवा नसता जरी पात्रता, कशास करता मजवरी ममता मूढ असे व्यवहारी. देऊनी माफी अपराधाची मजवरी ठेवी सावली कृपेची, नकळे मजसी रीत गुरूंची तो जाणे अंतरी. सद्गुरूंचा लोभ भारी, सद्गुरूंचा लोभ भारी. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.